नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्यप्रदेश व महाराष्ट्र सीमेवर बॉर्डर मीटिंग संपन्न. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने बॉर्डर मीटिंग खेतिया पोलीस स्टेशन हद्दीतील नगर परिषद सभागृहात आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत लोकसभा निवडणुकीदरम्यान कोणत्याही प्रकारची अवैध दारू, गुटखा, अंमली पदार्थ तसेच मतदारांना आकर्षित करण्यासाठी व प्रलोभनाकरिता वापरण्यात येणाऱ्या वस्तूची वाहतूक होणार नाही या अनुषंगाने चर्चा करण्यात आली. तसेच फरार पाहिजे आरोपी, summons, warrant, N B W, B W warrant तसेच F S T, S S T पथक याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच बॉर्डरवरील नाकाबंदी पॉईंटवर समन्वय साधून योग्य ते उपाययोजना करण्याबाबत तसेच लोकसभा निवडणूक शांततामय वातावरणात पार पाडण्याकरता ही मीटिंग महत्त्वाची ठरली. सदरील बॉर्डर मीटिंग जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाने घेण्यात आली. या बैठकीत पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, तहसीलदार सुनील सिसोदिया पानसेमल, तहसीलदार दीपक गिराशे शहादा, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत शहादा, पोलीस निरीक्षक सुनीता मंडोई खेतिया पोलीस स्टेशन, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे म्हसावद, पोलीस निरीक्षक श्री मनसाराम वागेन पानसेमल police station, P S I Chavan Khetiya यांच्या उपस्थितीत झाली. K ten news network, Shahada.